नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या श्री बालाजी ज्योतिष समस्या समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा असा विषय घेऊन आलेली आहे आणि तो म्हणजे विधवा स्त्रियांना ज्योतिषशास्त्रानुसार कोणकोणते अधिकार आहेत आणि कोणकोणते अधिकार नाहीत. बऱ्याच स्त्रियांना किंवा लोकांना अजूनही या बाबतीत माहिती नाही आणि त्यामुळे विधवा स्त्रियांना शुभप्रसंगी, मंगलप्रसंगी मनमोकळेपणानं वागण्याची किंवा वावरण्याची संधी मिळत नाही किंवा अशा शुभप्रसंगी या विधवा स्त्रिया पुढाकार घेत नाहीत, मागे असतात, त्यांना कमीपणा वाटत असतो किंवा मला या गोष्टी करणं वर्ज्य आहे, मी या गोष्टींमध्ये सहभागी होऊ शकत नाही अशी खंत या विधवा स्त्रियांच्या मनामध्ये असते. आणि म्हणूनच अशा स्त्रियांना शास्त्राने कोणते अधिकार दिलेले आहेत किंवा कोणते अधिकार नाही तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. विधवा स्त्रियांनी सौभाग्यदर्शक हळद कुंकू, सौभाग्य लेणी किंवा सौभाग्यालंकार जसं काजळ, सिंदूर, जोडवी यांचा स्वतःसाठी वापर करू नये असा शिष्ट संकेत शास्त्रात सांगितलेला आहे. पण काही ठिकाणी या गोष्टींचा इतका अतिरेक केला जातो की विधवा स्त्री म्हणजे समाजातील एक बहिष्कृत व्यक्ती किंवा एक टाकाऊ घटक असं समजून त्यांना उपेक्षितांची वागणूक दिली जाते किंवा तिचा काही ठिकाणी काही प्रसंगी अनादर केला जातो. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. या स्त्रियांना पतिसेवेची संधी मिळत नाही हे खरं आहे, पण पतिस्थानी परमेश्वराची किंवा देवतांची सेवा त्यांना नक्कीच करता येते. अशा स्त्रियांनी शुभकार्यात देवतांची सेवा करू नये, पूजा करू नये किंवा कुलाचारादी कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ नये असं कोणत्याही शास्त्रात सांगितलेलं नाही. या स्त्रियांना परमेश्वराच्या किंवा देवांच्या सेवेमध्ये षोडशोपचार पूजा देखील करता येते. शक्तिदेवता असल्यास अशा विधवा स्त्रीला शक्तिदेवतेची पूजा करण्यास कोणतंही बंधन नाही. तिला हळद कुंकू, ताडपत्र, काजळ किंवा सौभाग्य लेणी शक्तिदेवतेला अर्पण करण्यासाठी विधवांना कोणत्याही प्रकारचं बंधन नसतं. तर शास्त्रानं या विधवा स्त्रियांना श्राद्धकर्म करण्याचे सुद्धा अधिकार दिलेले आहेत. तसंच पुत्रवती विधवा स्त्रीला स्वतःच्या मोठ्या मुलाला ओवाळण्याचा, औक्षवान करण्याचा, तसंच स्वतःच्या भावाला सुद्धा ओवाळण्याचा, औक्षवान करण्याचा अधिकार शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. त्यामुळे या गोष्टी विधवा स्त्रीला करण्यास कोणतंही बंधन नाही आणि ओवाळून घेणाऱ्या व्यक्तीला सुद्धा विधवा स्त्रीकडून कुंकू तिलक करण्यास, औक्षवान करून घेण्यास काहीच हरकत नाही. अशा स्त्रिया शुभप्रसंगी सवाष्ण म्हणून जेवणास जाऊ शकत नसल्या तरीही त्या सुवासिनींना स्वतःच्या हाताने बनवलेलं जेवण मात्र देऊ शकतात. विधवा स्त्रियांनी शुभकार्यात समोर येणं हे अशुभ असतं असं समजण्याची प्रथा अज्ञानमूलक किंवा निंद्य आहे. विधवा स्त्रियांनी स्वतःचं कपाळ पांढरं फटक ठेवण्यापेक्षा विष्णुचरणीचा बुक्का लावावा. काही देवीभक्त स्त्रिया देवीच्या चरणावरील हळद कुंकू लावतात, तर काही शैवपंथी स्त्रिया विभूती लावतात. यात गैर काहीच नाही, पण कोणत्याही परिस्थितीत कपाळ तिलकरहित मात्र ठेवू नये. हल्ली विधवा स्त्रिया समाजात वावरताना स्वतःच्या सेफ्टीसाठी किंवा काही उपद्रवी लोकांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी गळ्यात मंगळसूत्र घालतात, कुंकू लावतात. तर यात स्वरक्षणासाठी या गोष्टी केल्यामुळं शास्त्राचं उल्लंघन होतं असं शास्त्रात कुठेही सांगितलेलं नाही. तर शास्त्रानं व्यभिचारी स्त्रीला निंदनीय ठरवलं आहे. तर कपाळावर तिलक, गळ्यात मंगळसूत्र घालणाऱ्या विधवा स्त्रीला निंद्य ठरवलेलं नाही. त्यामुळे विधवा स्त्रीनं या गोष्टी करायला काहीच हरकत नाही असं शास्त्र सांगतं. ज्या घरात पुत्रादी दुसरा कोणी कर्ता पुरुष नसतो किंवा घरात पुरुष मंडळी असूनसुद्धा जर काही नास्तिक असतील, पाखंडी असतील किंवा काही कारणांमुळे त्याला यत्किंचितसुद्धा उसंत नसेल, वेळ नसेल, तर अशा घरात सर्व प्रकारची धार्मिक कृत्यांची जबाबदारी विधवा स्त्रीनं घेण्यास काहीच हरकत नाही हे शास्त्र सांगतं. अशा वेळेस देवपूजा, गुढीपाडवा, गुढी उभारणं, गणपतीची स्थापना करणं, ज्येष्ठा गौरी किंवा महालक्ष्मी पूजन करणं, चैत्रागौरीचं पूजन करणं, दिवाळीचं महालक्ष्मी पूजन करणं, कुळधर्म किंवा कुळाचार करणं याला कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. या सर्व गोष्टी विधवा स्त्री करू शकते असं शास्त्रात सांगितलेलं आहे. तसंच विधवा स्त्रियांना सौभाग्यवान घेता येत नसलं तरीसुद्धा कुळधर्म किंवा कुळाचार प्रसंगी या स्त्रियांनी सुवासिनींना मात्र वाण देण्यास काहीच हरकत नसते. परंतु जर कोणत्या सुवासिनीला विधवा स्त्रीकडून वाण घेण्यात कमीपणा वाटत असेल, संकोच वाटत असेल किंवा अशुभाचार वाटत असेल तर विधवा स्त्री ज्या काही वस्तू देणार असेल त्या दुसऱ्या सुवासिनीच्या हातून स्वीकारण्यात काही हरकत नाही. पण या सौभाग्यवानाचं दान करण्याची परवानगी जर शास्त्रानंच विधवा स्त्रीला दिली आहे तर अशा थोटांड गोष्टी पाळण्यात काहीच अर्थ नाही. म्हणूनच अज्ञानापोटी काही लोक विधवा स्त्रियांना जी अनिंदनीय वागणूक देतात त्यांनी या गोष्टी समजून घेऊन या स्त्रियांनासुद्धा बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. आणि म्हणूनच विधवा स्त्रियांना शास्त्रानुसार कोणते अधिकार आहेत किंवा कोणते अधिकार नाहीत हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यापुढेही असेच नवीन विषय मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव.